भडगाव तहसील कार्यालयाच्या परिसरात जप्त केलेल्या वाहनांची प्रचंड गर्दी निर्माण झाली असून त्यामुळं शासकीय कामांसाठी येणाऱ्या नागरिकांना मोठ्या गैरसोयींना सामोरं जावं लागत आहे. विशेषतः वाळू तस्करी प्रकरणी जप्त करण्यात आलेली ट्रॅक्टर, ट्रक, डंपर आदी वाहनं तहसील कार्यालयाच्या आवारातच उभी करण्यात आली आहे. यामुळे संजय गांधी योजना कार्यालय, पुरवठा विभाग, महसूल शाखा यांच्यासारख्या महत्त्वाच्या कार्यालयांकडे जाणारे रस्ते अडथळ्यांमुळे अरुंद झाले आहेत. शासकीय कामासाठी येणाऱ्या नागरिकांना वाहनतळ उपलब्ध नसल्यानं आपली दुचाकी अथवा चारचाकी लावण्यासाठी जागा मिळत नाही. इतकंच नव्हे तर काही वेळा शासकीय वाहनांनाही पार्किंगसाठी जागा मिळत नाही. परिणामी नागरिक आणि कर्मचारी यांना त्रास सहन करावा लागत आहे. या परिसरात उभ्या असलेल्या जप्त वाहनांमुळे स्वच्छतेचा अभावही जाणवत असून डास व घाण यामुळे आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता वर्तवली जाते. या परिस्थितीमुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.